थांबा.
नमस्कार.
नमस्कार.
तर आपला हा भाग कुठला?
चांदूस खेड.
चांदूसखेड, पुण्याच्या जवळचा हा भाग आहे आणि यांचा हा गव्हाचा प्लॉट आहे. जवळजवळ 10 एकर शेती आहे, पण 2.5 एकर असा 3 पट्ट्यामध्ये गहू केलेले आहे त्यांनी. तर दरवर्षी केमिकल वापरायचे, पण यावर्षी त्यांनी दीपकच्या सांगण्यावरनं ग्रो आणि नायट्रोकिंग, म्हणजे एक पानवाढीचं आणि एक शेंडावाढीचं, ही दोन औषधं 2-2 मिलीने तुम्ही स्प्रे घेतलेले आहे.
हां. हां. बरोबर.
तर रेग्युलर तुम्हाला तुमचा जो गहू येतो केमिकलवर, युरिया डीप, त्याच्यात आणि ह्याच्यात काय आता यावर्षी फरक काय वाटतो तुम्हाला?
आणि गव्हाचे फुटवे जास्त आहेत.
फुटवे जास्त आहेत,
फुटवे जास्त आहेत, ओंबी पण मोठी आहे
ओंबी पण मोठी आहे,
आणि झाडाला तेजी जास्त आहे.
तेजी हां.
एवढी तेजी नसायची पहिले.
आता ह्याचे जवळजवळ 20% तुम्ही ट्रीटमेंट केली, ह्याचा बीजोपचार केलेला नाही, फक्त फवारणी घेतलेलं आहे पानवाढीचं आणि शेंडावाढीचं, ठीक आहे ना. त्यामुळे एवढं रिझल्ट आले. पुढच्या वेळी काय आता तुम्ही इथे एक स्प्रे घेऊ शकताय. आता हे ओंबीतले जे दाणे आहेत हे अजून जाड आणि वजनदार, ब्लूम आणि कॅल्शियम, ब्लूममध्ये बोरान आहे आणि हे कॅल्शियम आहे, ग्रॅम लागतो आणि ब्लूम हे 2 ml.
हां. बरं.
तुमचे एक बॉटल आणि 500 mlचं 500 ग्रामचे एक पाकिट घेतलं ना, कामच होऊन जाईल तुमचं, ठीक आहे ना. ते एक मारा, म्हणजे हे ओंबी असे जड लागतील.
हां.
8 दिवसात तुम्हाला असं जाणवल की हे जड होतात. जड झालं की उतारा जास्त पडेल तुमचा, दाणे वजनदार झाले म्हणजे काय, वेट वाढला, दाणे भरून जातील.
हो.
आता पुढच्या वेळी जमीन उपचार पण करा, हे वाढीचं पण स्प्रे घ्या आणि हे तिन्ही जर घेतले आणखीन चांगलं येईल, ठीक आहे ना.
हां. हो.
तर आता यांनाही काय माहिती नव्हतं, पहिल्यांदाच त्यांनी केलेलं आहे आणि आवडलेलं आहे त्यांना. तर इतर काय शेतकऱ्यांना काय सांगू शकता का की आपलं औषध चांगलं आहे का?
हे औषध सर्वांनी पारंपरिक शेतीला नैसर्गिक शेती आता याप्रमाणेच औषधं सर्व आहेत.
हो,
ऑर्गेनिक शेतीकडे जास्त लोकांचा कल आहे. मागणी ऑर्गेनिक शेतीची जास्त आहे, उत्पन्न पण जास्त आहे.
बरोबर.
त्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या पद्धती वळालं तर निश्चितच फायदा होईल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ही जी गहू आलेलं आहे, ह्या गव्हाचं जे चव आहे आता पुढं तुम्ही वापरणार ना घरी, तुम्हाला कळेल किती फरक आहे, ठीक आहे ना.
हां हां. हो.
तर तुम्ही समाधानी आहेत, धन्यवाद.